नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका महाराष्ट्राच्या घराघरात लोकप्रिय आहे. अगदी घरातील लहान मुलांपासून ते ज्येष्ठ मंडळींपर्यंत प्रत्येकजण प्रचंड आवडीने ही मालिका पाहतात. मात्र अशातच अभिनेत्री आदिती द्रविड हिच्या आजीने या मालिकेचं नाव घेत स्टार प्रवाह वाहिनीकडे एक तक्रार केली आहे. अभिनेत्री आदिती द्रविडने शेअर केलेला एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये आदितीच्या आजीने स्टार प्रवाहाकडे एक प्रेमळ मागणी केल्याचं पाहायला मिळत आहे. आदिती द्रविडची आजी स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका रोज पाहते. ती या मालिकेची खूप मोठी चाहती आहे. ही मालिका पाहताना खाली मराठीमध्ये सबटायटल दाखवले जातात. घरोघरी मातीच्या चुली ही मालिका पाहताना सुद्धा खाली मराठी सबटायटल दिसतात. अशी सुविधा इतर मालिकांनाही हवी असं आजीने या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. आजी म्हणते, ठरलं तर मग मालिका पाहताना खाली संवाद लिहिलेले दिसतात, त्यामुळे आम्हा ऐकू न येणाऱ्या प्रेक्षकांना वाचून मालिका समजते. अशी सुविधा प्रत्येक मालिकेला नाहीये. आमच्यासारख्या बायकांना ज्यांना काहीही ऐकू येत नाही त्यांना अशा प्रकारे स्क्रीनवर संवाद वाचायला मिळाले तर फार बरं होईल. याचा जरा विचार करावा स्टार प्रवाहाने, असं आदितीच्या आजीने या व्हिडिओमध्ये म्हटलं आहे. त्यामुळे आदितीच्या आजीच्या या व्हिडिओवर नेटकऱ्यांनी लाईक्स आणि कमेंट्सचा वर्षाव केला आहे. तर ठरलं तर मग मालिका तुम्हाला आवडते का? कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.